डायरेक्ट बॅगच. <laughs> कपड्यांची शॉपिंग झाली, आता चालली आहे शूजची शॉपिंग आमची. तर आता श्रीमईचं झालेलं आहे vaccination complete.
<laughs> मला रडू येत होतं कॉलमध्ये.
Good morning Shrimai. छान आंघोळ करून श्रीमई आलेली आहे खाली आता.
I love you.
दीदी पण आली आहे.
मी शॉर्ट घातलंय.
शॉर्ट्स घातले आणि शॉर्ट पण आहे.
दीदीच्या पॉकेट आहे.
हो,
माझ्यापाशी हे आहे.
पॉकेट आहे म्हटलं, त्यात काहीतरी काहीतरी गोष्टी ठेवल्यात.
दीदी आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात काय नाही आहे.
<laughs> अ
ती मग ह्याच्यात पण आहे. आव आव आव, मला लागली होती इथे.
सुप्रभात मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे सॅटर्डे, त्यामुळं निवांत उठून छान आवरलेलं आहे आणि आज छान वेदर आहे की आज जरा सनी वेदर आहे. 23 पर्यंतचं टेम्परेचर दाखवत आहे, त्यामुळं गरमी असणार आहे बऱ्यापैकी. आणि गरमी म्हटलं की Netherlands मध्ये की सगळे घराच्या बाहेर पडतात. तर आज आमचाही आज सॅटर्डे असल्यामुळे असा काहीतरी प्लॅन आहे की घराबाहेर पडूयात, काहीतरी कामं, मेन काम करायचं आहे. ते काय आहे पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर मुलींना खाली आणून नाश्ता वगैरे आता देते आणि चहा वगैरे पिऊन झालेला आहे माझा, चहा बिस्किट खाऊन झाले, आता नाश्त्याची तयारी करते आणि सुरुवात करते आजच्या व्लॉगला. पुढे पहा काय काय होतंय ते दिवसभरात. कपकेक करायला हेल्प करते तुम्हाला?
हा.
काय काय लागतं कपकेक बनवण्यासाठी?
पावडर आणि शुगर आणि बिस्किट.
हां,
नाही.
बिस्किटाचं पण करता येतं?
हा. नाही.
अरे बापरे. दीदी तू सांग काय काय लागतं?
पावडर, शुगर आणि मिल्क आणि एग्स आणि स्प्रिंकल्स.
आणि हे लागतात ना मेन मोल्ड.
हा. आपल्या पाशी हे पेपरचे पण आहेत.
काय झालं शिमू?
शुगर्स लागतात आणि पावडर लागतात आणि मिल्क आणि मिक्सर पण करा.
होय, मिक्सरने मिक्स करायचं.
हा.
ठीक आहे, आता आम्ही कपकेक पण बनवणार आहोत. कधी आज नाही हा, पण आज बाहेर जायचंय. आज घेऊन यायचं ना सगळं, जे जे सामान लागेल ते आज घेऊन यायचं.
नाही, आपला कुकी डोच पण करू शकतो आपण. बाहेर जाताना करू आपण.
<laughs>
उद्या पण बनवू शकतो.
होय, उद्या करू, उद्या मराठी शाळेतून आल्यावर. ठीक आहे.
हा.
चल.
I'm gonna थोडेसे ग्लँडिस. I hope.
आणि शरू, तुझ्या इथे काय झाले नोजच्या इथे?
मी सायकल चालवत होती तेव्हा खूप वार आला, मग मी मम्माच्या सायकलला धडकली, मम्मा पुढे गेली आणि मी पडली सायकलवरून, इथे पण लागले.
पायाला आणि नाकाच्या शेंड्याला, नाकाच्या इथे, डोळ्यापाशी, हाताला.
आणि दीदी से बाद ते गले. Me first. Get you. Let's go to the sofa.
तूप संपलेलं आहे आणि काल बटर घेऊन आलेली आहे 500 ग्रॅम. तर आता हे मी तूप करायला ठेवून देते. तूप छान कडून घरात घमघमाट सुटलेला आहे तुपाचा. आता हे असं थंड झालं की नंतर ना मस्त भरून ठेवायचं. आता आम्ही आलेलो आहोत वरती. सगळे कबर्ड्स आज क्लीन करायचे आहेत. क्लीन म्हणजे की जे नको असणारे कपडे किंवा छोटे झालेले कपडे सगळे बाहेर काढायचे आहेत आणि कपाटांमध्ये स्पेस करायचे आहे, कारण की ते खूप सारे कपडे आपण जे ठेवतो, वरून नवीन आणलेले ठेवतो, जुने छोटे झालेले कपडे आतमध्ये तसेच पडलेले असतात. खास करून आज यांचं कबर्ट आवरायचं आहे आणि नको असणारे जे कपडे आहेत छोटे वगैरे झालेले ते आज बाजूला करायचे, सॉर्ट आउट करायचे. त्यासाठी आता वर आलेलो आहोत. आता हे पण येतील, तर आता आम्ही लागतो कामाला. डायरेक्ट बॅगच <laughs> बॅगमध्येच टाकायचे का डायरेक्ट?
हा.
बॅगमध्ये बॅग. काय करणार आहे तुम्ही?
हे असे लागत नाहीत कपडे जे जुने झालेत किंवा बसत नाहीत ते इंडियाला पाठवून द्यायचे ना. चांगले कपडे ते.
A few moments later.
झालं का सगळं आवरून?
हा, चालेल. जे नाही लागत कपडे, जे छोटे झालेत, जुने कपडे आहेत ते.
सगळे सगळे ब्लेझर वगैरे आता सगळे त्यात भरून झालेत.
हा. कारण आपण इथं आल्यापासून कधी कपडे वापस नेलेच नाही किंवा दिले नाहीत किंवा काहीच नाही केलं आहे, तसेच होते घरात सगळे, आहे की नाही?
तेच तर ना.
बॅग बॅग.
हां, तेच ना. खूप खूप गच्च भरले, त्यामुळे आता खाली करते जरा जरा.
तरी हा कप्पा पूर्ण मोकळा झाला. आहे की नाही?
मोकळा झाला पूर्ण. येस,
इथं आता दुसरं सामान ठेवतो इथं.
राईट. आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला. आता पेट्रोल भरलेलं आहे कारमध्ये आणि आता आम्ही निघणार आहोत. आणि आज छान वेदर आहे, चांगलं ऊन आहे, गरमी आहे. तर पुढे पाहत राहा काय काय घडतंय ते. जीना ऐसी का नाम है. हो, आता आम्ही चाललेलो आहोत CNA मध्ये.
कपड्यांची शॉपिंग झाली, आता चालली आहे शूजची शॉपिंग आमची. <laughs> शर्वरीने पण हात मारून घेतलाय.
आणि
तर आज आम्ही आणलेले आहेत फॉर्मल क्लोथ्स ऑफिससाठी आमच्या. तर हा एक शर्ट आणलेला आहे, हा एक शर्ट आणलेला आहे अँड पॅन्ट ब्लॅक कलरची.
आणि हे हात.
आणि सोबतच इथे मला खूप छान त्यांच्यासाठी टी शर्ट भेटले.
मम्मा, तू माझा आवाज केला बंद.
तर हा एक टी शर्ट आणलेला आहे आणि
तू माझा आवाज केला बंद.
येस, हा असा एक कलरचा. तर ही होती आमची आजची शॉपिंग. सॅटर्डे दुपारी आम्ही शॉपिंगवरून आल्यानंतर ना आत्ता जाऊन मी हा व्लॉग कंटिन्यू करत आहे. आज आहे मंडे. तर त्या दिवशी संध्याकाळी आम्ही मग आमच्या नेबर्सकडे गेलो. त्या आजींचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून आम्ही त्यांना भेटायला गेलो. तर इतका वेळ गप्पा झाल्या त्यांच्यासोबत. मग घरी आल्यानंतर पटपट खाणं पिणं सगळं स्वयंपाक करणं, त्यामध्ये व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, तो आत्ता करते. आता मी आवरलेला आहे आणि आता चाललेली आहे शर्वरीला स्कूलमध्ये ड्रॉप करण्यासाठी. आणि त्यानंतर येऊन पुन्हा आज श्रीमयीला घेऊन जायचं आहे वॅक्सिनेशनला. तर आता मी आधी सोडून येते शरूला आणि पुन्हा तुम्हाला भेटते. तर आता श्रीमयीचं झालेलं आहे वॅक्सिनेशन कंप्लीट आणि वॅक्सिन घेतलं आहे. तर वॅक्सिन घेताना रडू नाही आलं, नंतर न रडू आलं की नाही झाल्यावरती. <laughs> तर आता आम्ही घरी जातो आणि नंतर न भेट नाही करा नाही.
नाही.
तर आता 10:45 वाजले. मी श्रीमयीचं वॅक्सिनेशन करून घरी आले. त्यानंतर ना सगळ्यात आधी ब्रेकफास्ट बनवला आमच्यासाठी आणि श्रीमूचं साईड बाय साईड रडणं अजून चालू आहे. आणि तिचं काय म्हणजे तिचे फोन आले आजीचे का म्हणजे की इंडियामधून आजीचे, माझ्या आईबाबांचे, जेव्हा जेव्हा तिच्या आजी आजोबांचे फोन आले तेव्हा तेव्हा त्यांना बघून तिला फार रडू आलेला आहे. तर आज सकाळपासून धावपळ चालू आहे, त्यामुळे अजून घरातली सगळी कामं आटपायची बाकी आहेत. पण त्याआधी म्हटलं पटकन ब्रेकफास्ट करा. ब्रेकफास्टमध्ये आता मी उपमा करून आलेली आहे.
मला रडू येत होतं कॉलमध्ये. नको बेबी, रडू नको शिमा, दुखतंय ना तुझं? कुठं दुखतंय? हो गं बाई.
आजीला कॉल केला तर आजीला बघून रडू आलं. आजी आजोबांना कॉल केला, त्यांना बघून रडू आलं.
मग काय म्हणले आजी आजोबा?
हात हलव म्हणत होती आजी पुण्याची, धरून बसू नको हात.
नको, गरम झालं बेबी माझी.
बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे आता, सगळीकडे ओलं चिंब झाले. इथे सायकल, पाऊस असो काय असो, सायकल चालवतातच.
श्रीमयीला उपमा वगैरे खाऊ घातला आणि त्यानंतर झोपी लावलेला आहे, तिला झोप पण लागली छान. त्यानंतर मी पटपट आंघोळ वगैरे करून खाली आले आणि आता सगळीकडे बघावं तिकडे कामं आहेत पडलेले, जॅकेट्स वगैरे आणि अजून भांडे वगैरे मशीनला लावायचे आणि लंचची तयारी करायची आहे. तर आता हे पण म्हटले की आज जास्त काही करत बसू नको, पटकन सँडविचेस कर आणि आपण सँडविच खाऊया. तर आता मी बनवणार आहे सँडविच लंचसाठी. तर आता हा आजचा ब्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. पुन्हा भेटते नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.